कशा आहात? चांगले आहेत ना? राजबाबा 2 या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मनापासून तुम्ही मला पाठिंबा द्या, मनापासून तुमचे मी आभार मानेन. तर माझं नाव राजू भगवान चौतमल हे माझं पूर्ण नाव आहे. मी संभाजीनगर जिल्ह्यामधला आहे. कन्नड माझा तालुका आहे. एका छोट्याशा गावामधून मी पण आता माझे रिअल ब्लॉग चालू करत आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त मला पाठिंबा द्या. मला पण तुमच्या यूट्यूबर बनण्याची संधी तुमच्यामुळे लाभो एवढीच माझी इच्छा आहे. तुम्ही पण चांगल्या पद्धतीनं मला सपोर्ट जर केला तर मी पण तुम्हाला माझी लाईफस्टाईल दाखवणार आहे. जगामध्ये सगळ्याची लाईफस्टाईल तुम्ही पाहता, पण शेतकऱ्याची लाईफस्टाईल पाहिली का? शेतकऱ्याचं लाईफ कसं असतं, शेतकऱ्याचं लाईफ कशा प्रकारचं असतं हे तुम्हाला नक्की आमचं पाहावं लागेल. आमच्या चॅनलला सपोर्ट करावं लागेल. कसं आहे कसं नाही, तर ही माझी माहिती आहे. मी शेती करतो, झाले 5 ते 6-7 वर्षापासून मी आता शेतीच करत आहे. यापुढे पण मी शेतीच करणार आहे. शेतीमध्ये काय घडतं, काय पिकतं, काय विकतं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की मला तुम्ही.